चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई दत्त थांबला.
अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला.
अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई दत्त थांबला.
अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला.
ए भाव चांगला ग बाई देव थांबला,
भाव चांगला ग बाई देव थांबला,
भाव चांगला ग बाई दत्त थांबला,
भाव चांगला ग बाई दत्त थांबला.
अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई दत्त थांबला.
अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला.
अनुसये बाई तू सत्वाची मात, तू बाई केला गारचा भात,
तो बाई केला घराचा भात,
तू बाई केला गारचा भात,
तो बाई केला घराचा भात.
हे भाव चांगला ग बाई देव थांबला,
भाव चांगला ग बाई देव थांबला,
भाव चांगला ग बाई दत्त थांबला,
भाव चांगला ग बाई दत्त थांबला.
अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई दत्त थांबला.
अंगणात बाई देव थांबला.
ब्रह्मा विष्णू महेश्वर आले तुझ्या द्वारी, तू बाई केले बाल ब्रह्मचारी.
ब्रह्म विष्णू महेश्वर आले तुझ्या दारी, तू बाई केले बाल ब्रह्मचारी.
ब्रह्मा विष्णू महेश्वर आले तुझ्या द्वारी, तू बाई केले बाल ब्रह्मचारी.
ब्रह्म विष्णू महेश्वर आले तुझ्या दारी तू बाई केले बाल ब्रह्मचारी.
भाव चांगला ग बाई देव थांबला.
अंगला ग बाई देव थांबला.
भाव चांगला ग बाई दत्त थांबला.
भाव चांगला ग बाई दत्त थांबला.
अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई दत्त थांबला.
अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला,
अनुसये बाई तू
देव थांबला.
अनुसये बाई तू अत्रेची भ्राता, तू बाई झाली दत्ताची माता.
अनुसये बाई तू अत्रेची माता, तू बाई झाली दत्ताची माता.
अनुसये बाई तू अत्रेची भ्राता, तू बाई झाली दत्ताची माता.
अनुसये बाई तू अत्रेची माता, तू बाई झाली दत्ताची माता.
तू बाई झाली दत्ताची माता.
तू बाई झाली दत्ताची माता.
हे भाव चांगला ग बाई देव थांबला.
भाव चांगला ग बाई देव थांबला.
भाव चांगला ग बाई दत्त थांबला.
भाव चांगला ग बाई दत्त थांबला.
अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई दत्त थांबला.
अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई दत्त थांबला, तुझ्या अंगणात बाई दत्त थांबला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला.
मारियका यशोदे तुझा लाडका, मुरली मारियका.
यशोदे तुझा लाडका, मुरली मारियका. यशोदे तुझा लाडका, मुरली मारियका.
यशोदे तुझा लाडका, मुरली मारी हका. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी हका.
यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का.
मुरली वाजे अयोध्या नगरी, मुरली वाजे अयोध्या नगरी, मारिला का रावण वैरी, मारिला का रावण वैरी, बिभीषण दिली लंका,
मुरलीने मारिया का. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का.
मुरली वाजे पंढरपुरी, तेथे सारे वारकरी. मुरली वाजे पंढरपुरी, तेथे सारे वारकरी. पुंडलिक विठूचा सखा, मुरलीने मारी हका. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी हका.
यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का.
मुरली वाजे अयोध्या नगरी, वाजे अयोध्या नगरी, मारिला का. मुरलीने मारी हका. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी हका. यशोदे तुझा लाडका मुरलीने मारी हका.
यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का. एका जनार्दनी तो श्रीहरी, यशोदेचा कृष्ण मुरारी. एका जनार्दनी तो श्रीहरी, यशोदेचा कृष्ण मुरारी.
पांडवाचा प्राण सखा मुरलीने
मारिया का, यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का, यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का, यशोदे तुझा लाडका मुरलीने मारिया का, मुरलीने मारिया का, मुरलीने मारिया का. राधे ग तुला पुसत घोंगडीवाला, ए राधे आग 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 राधे ग तुला पुसत घोंगडीवाला. घोंगडीवाला ग, कांबळीवाला ग, घोंगडीवाला ग, कांबळीवाला ग, घोंगडी कांबळीवाला राधे, तुला पुसत घोंगडीवाला, ए राधे आग राधे ग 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 तुला पुसत घोंगडीवाला. रात्री माझ्या ग मंदिरी आला ग, रात्री माझ्या ग मंदिरी आला ग, माझ्या ग मंदिरी आला ग, मंदिरी आला ग, निरोप सांगून गेला राधे, तुला पुसत घोंगडीवाला, ए राधे आग राधे ग तुला पुसत घोंगडीवाला, ए राधे आग राधे ग तुला पुसत घोंगडीवाला, ए घोंगडीवाला ग, कांबळीवाला ग, घोंगडीवाला ग, कांबळीवाला ग,
घोंगडी कांबळीवाला राधे तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो
तुला पुसतो घोंगडीवाला, ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला, ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला.
घोंगडीवाला ग, कांबळीवाला ग, घोंगडीवाला ग, कांबळीवाला ग, घोंगडी कांबळीवाला राधे तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला.
तू आला ग, घरी म्हणे ग, तू आला ग, गळ्यात वैजयंती माला राधे, तुला पुसतो घोंगडीवाला, ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला, ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला.
घोंगडीवाला ग, कांबळीवाला ग, घोंगडीवाला ग, कांबळीवाला ग, घोंगडी कांबळीवाला राधे तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला, तुला पुसतो घोंगडीवाला, तुला पुसतो घोंगडीवाला.
दत्त महाराजांनी तुम्हाला दर्शन जर इथं दिलं तर किती दंग होशाल. तर त्यांचंच दर्शन आपल्याला होणार आहे. सर्वांनी रिंगणामध्ये नाचायचंय. आता दहा ते पंधरा मिनिटात या ठिकाणी आपल्या सर्वांना दर्शन होणार आहे. आणि ज्यावेळेस आपला बाप आपल्याला भेटायला येतो, आपला भेटा येतो, त्याचं स्वागत त्या दत्त महाराजांचं कसं केलं पाहिजे आपण. सर्व महिला मंडळांनी या ठिकाणी रिंगणामध्ये यायचंय. दहा दहा ते पंधरा मिनिटात ही प्रतीक्षा आपली दूर होणार आहे. भक्ताची जर ओढ आहे तर दत्त महाराजांना इथे यावंच लागेल आणि ते तुमच्या भेटीला येणार आहे. म्हणून सर्वांनी आनंदाचा आनंद करायचा आहे. सर्वांनी रिंगण सोहळा मोठा करायचा आहे, आनंद तयार करायचा आहे. आता सर्वांनी आनंदाचा आनंद करायचा आहे. चला.
जय नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण.
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण.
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 हे हे नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण.
हे नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण.
सद्गुरु नारायण नारायण नारायण.
सद्गुरु नारायण नारायण नारायण.
सद्गुरु नारायण नारायण नारायण.
श्री गुरु नारायण नारायण नारायण.
हे हे नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण सद्गुरु नारायण नारायण नारायण.
नारायण.
श्री श्री आवले महाराज की जय, श्री गुरु नारायण महाराज की जय, श्री स्वामी महाराज की जय, अगस्त्य महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
कृपाआशीर्वादाने परमपूज्य टेंबे स्वामी यांच्या मार्गदर्शनाने, आपले भरतनाना क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाने आज अगस्त्य आश्रमावरनं नारायणपूरकडे रस्ता होत आहे आणि असंख्य भाविक या दत्तजयंती सोहळ्यानिमित्त पूर्ण महाराष्ट्रातून नारायणपूरकडे पायी वारी येत आहे. तसेच आपली वारी नारायणपूरकडे जात असताना भक्तांची तळमळ आणि भक्तांचा आनंद, त्यामुळे सद्गुरू दत्त महाराजांनी आपल्याला या ठिकाणी स्वामी महाराजांच्या रूपाने या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. आपण सर्व टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. त्याचप्रमाणे चार दत्तधाम बांधताना अण्णांच्या पाठीमागे सावलीसारखे उभे असणारे आपले भरतनाथ क्षीरसागर हे या ठिकाणी आले, त्यांचं आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करू. यानंतर आपल्याला या ठिकाणी स्वामी मार्गदर्शन करतील, त्यानंतर नानांचं मार्गदर्शन होईल व त्यानंतर स्वामींचं मार्गदर्शन होईल आणि मग आरतीचा कार्यक्रम होईल.
तयार झालाय. आज खऱ्या अर्थाने आपण खरोखर भाग्यवान आहात. हा चंद्र आणि हा सूर्य आणि हे निळा आकाश आणि भूमाता साक्षी ठेवून सांगतो, आपण खरोखर भाग्यवान आहात. आज आपल्याला साक्षात.
अण्णा महाराजांच्या रूपाने सद्गुरू स्वामी महाराजांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. या ठिकाणी तसं म्हणायला हरकत नाहीये, गेले चार गुरुपौर्णिमा, चार दत्त जयंती सोहळे अण्णांनी आपली जी कृपादृष्टी, आपली जी पावन ऊर्जा स्वामी महाराजांना दिलेली आहे, त्या ऊर्जेप्रमाणे नारायणपूरमध्ये येणाऱ्या प्रत्येक शिष्य असेल, प्रत्येक यात्रेकरू असेल, अण्णांसारखंच सेम प्रेम आपल्या सर्वांना देणारे आणि दत्त महाराजांची ज्यांच्यामध्ये ऊर्जा आहे असे आपले स्वामी महाराज या ठिकाणी आलेले आहे. आणि मी असं धन्य मानतो की ज्यावेळेस दत्त दत्ताची भक्ती खरी असते त्यावेळेस दत्त महाराजांना भेट द्यावी लागते आणि दत्त रूपाने स्वामी महाराजांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि सर्व वारकरी धन्य झाले या ठिकाणी आपल्या भेटीने आणि सर्व खूप आनंदित झालेलो आहोत. या ठिकाणी आपल्या अनमोल मार्गदर्शनाने मार्गदर्शनाची सर्वांना चाहूल आहे. या ठिकाणी नानांनी सर्वांना मार्गदर्शन करायचे.